राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यावर सोशल मीडियावर अश्लील टिप्पणी करण्याचा निषेध अंजनगाव पोलीस स्टेशन येथे निवेदन राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर सोशल मीडियावर अश्लील टिप्पणी करण्याचा आज दुपारी दीड वाजता अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सर्व पक्षीय व संघटनेकडून निषेध व्यक्त करण्यात आला या प्रसंगी राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज प्रबोधन मंच व सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्याकडून पोलीस निरीक्षक अंजनगाव सुर्जी यांना निवेदन देण्यात आले महान पराक्रमी राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिलादेवी होळकर यांच्यावर पुणे येथील सुनील गोपाळ उभे नावाच्या विकृत बुद्धीच्या नराधम माणसाने काल सोशल मीडियावर अत्यंत घाणेड्या शब्दात अश्लील टिप्पणी केली याचे परसाद संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात उमटले असून त्यांचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे राजमाता अहिल्यादेवी यांनी सर्व मानवजातीसाठी कार्य केले मंदिरे बांधली बंदर बां मंदिर उघडे करून दिले तसेच घाट सुद्धा बांधले त्यांचा असा अवमान म्हणजे संपूर्ण मानवजातीचा अवमान आहे अशा विकृत बुद्धीच्या सुनील गोपाळ उभे याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे यासाठी आज अंजनगाव सुरजी पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर करून निषेध व्यक्त करण्यात आला व अशा दोषीवर कठोरात कठोर कतुर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली या प्रसंगी धनगर समाज बांधव विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी विविध संघटनेचे पदाधिकारी पत्रकार बांधव उपस्थित होते आज अंजनगाव सुरजी पोलीस स्टेशन या ठिकाणी ही सर्व मंडळी सर्व सर्व समावेशक मंडळी या ठिकाणी जुळण्याचं कारण असं की काल रात्री पुणे येथील एका नराधामाने राजमाता पुण्यश्लोक अहिदेवी होळकर यांच्यावर फेसबुकवरती एक अश्लील कॉमेंट केलेली आहे आणि राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा त्या ठिकाणी त्यांनी अवमान केलेला आहे अवमान करण्या करणाऱ्यांनी लक्षात घ्यावा की राजमातेचा अपमान म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा नव्हे तर संपूर्ण भारत देशाचा अपमान आहे कारण राजमातेने कार्य हे केवळ एका समाजासाठी केले नसून सर्व समाजाला त्यांनी आपल्या कार्याने प्रेरित केलेलं आहे अशा या नराधमास त्यांनी जे राजमातेवर अश्लील कमेंट फेसबुकवरती केलेली आहे त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी याकरता सर्व समुदाय केवळ एका धनगर समाजाचे नसून सर्व जातीचे लोक या ठिकाणी एकवटलेले आहे आणि अंजनगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी निषेध म्हणून एक तक्रार ठाणेदार साहेबांना या ठिकाणी दिलेली आहे आज या ठिकाणी राजमाता पुणेश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या संदर्भात सोशल मीडियावर ज्या एका विकृत व्यक्तीनं अतिशय अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध करण्याकरता अंजनाव तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे अहिल्याबाई होळकर या संपूर्ण देशातील बहुजन समाजाचं एक दैवत आहे आणि फार मोठं कार्य अहिल्याबाई होळकरांनी या देशामध्ये केलेलं आहे अशा महान व्यक्तीच्या संदर्भामध्ये अतिशय घृणास्पद अशा प्रकारचं वक्तव्य करणं हा फक्त पुण्या एका समाजाचा अपमान नसून अहिल्याबाई होळकरांच्या कार्याप्रति प्रेम असलेल्या समस्त लोकांचा हा अपमान आहे आणि म्हणून या विकृत कृत्य करणाऱ्या व्यक्तीला लवकरात लवकर कठोरात कठोर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला कोटीच शिक्षा झाली पाहिजे या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहे आम्ही सर्वजण या ठिकाणी या वाईट घटनेचा निषेध करीत आहे राजमाता अहिल्यादेव होळकरांचं ज्या विकृत शब्दामध्ये फेसबुकवर त्यांनी प्रकाशन केलं त्याचा आम्ही निषेध करतो आणि राजमाता अहिल्याबाई ह्या काही एका समाजाच्या नसून त्यांचं जे कार्य आहे हे सर्व समाजाला समावेशक असं कार्य आहे आणि अशा राजमातेवर अशा प्रकारचं विकृत अश्लील शब्दात काही विकृती करणे हे योग्य नाही म्हणून आम्ही सर्वजण इथे जे सर्व समावेशक लोक जमलो आहे आम्ही या गोष्टीचा निषेध करतो राजमाता अहिल्यादेवींना विनम्र अभिवादन करतो आजच्या या आपण जे आलो ते राजमाता अहिल्याबाई देवी ओळकर यांच्या संदर्भात जे फेसबुकवर वेगळ्या प्रकारचं लिखाण केलं मग थोर महापुरुषांवर खूप टीका झालेल्या आहेत आणि या टीकेचं मूळ कारण काय हे समजणं महत्त्वाचं आहे कुठून हे घडून राहिलं राजमाता आता अमोल भाऊनी सांगितले की धनगर समाजाला असं समजू नये राजमाता एकट्या धनगर समाजाच्या नाही ह्या सर्व बहुजन समाजाच्या आहेत महाराष्ट्राचं ते दैवत आहेत आणि त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं लिखाण करणे हे घृणास्पद आहे म्हणून त्या नराधमाला कठोरात कठोर -कटौर शिक्षा झाली पाहिजे असं मी या प्रतिनिधी वतून करतो आणि अंजनगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व समाज बांधवांच्या वतीने या प्रघाचा निषेध करतो करण्याचा प्रयत्न चालवले आहे की महाराष्ट्र हे का चाललं काय आहे की बहुजनांच्या महापुरुषावर चिखलफेकचे धंदे यांची लायकी तरी आहे काय की महापुरुषावर करण्याची इतिहास वाचला नाही जे इतिहास वाचत नाही ते मूर्ख लोक असे व्यर्थ बळबळ करतात म्हणून बहुजनांच्या या महापुरुषांच्या विचारावर जे हल्ला करत आहेत त्यांना माझं जाहीर आव्हान आहे की इतिहास वाचा आणि खरोखर इतिहास वाचून आपल्या विचाराचं मंथन करा नाहीतर हा महाराष्ट्र कुठे जाईल तुम्ही बहुजन समाजाच्या महापुरुषांना तुम्ही एक टार्गेट करता आणि हा महाराष्ट्र कुठेतरी या महाराष्ट्राला वैभव प्राप्त झालेला आहे महापुरुषांचं त्या वैभव काम कायम राहू द्या आणि महाराष्ट्राची देशाची एकता कायम कायम राहू द्या आणि सर्व समाज एका जागी नादत आहे ते एका जागी राहू द्या असे फोळफळाचे धंदे विरुद्ध दो धोंदे काही चिल चकलफेक्याचे धंदे करू नका याच माझं चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे संपूर्ण बहुजन समाजाच्या आई म्हणजे जशा जिजाऊ आहेत तशा अहिल्यादेवी आहेत सावित्री देवी आहेत रमाबाई आहेत त्याचप्रमाणे अहिल्यादेवी आहेत आणि त्या अहिल्यादेवीचा ज्याप्रमाणे ज्यांनी अपमान केला त्यासाठी आम्ही संपूर्णपणे त्यांचा निषेध करतो आणि आमच्या अंजंगा सुरजी तालुक्याच्या वतीने शिवसेना उभाटा गट यांच्या वतीने त्यांचा निषेध करतो आणि याप्रमाणे कधी कोणतंही कारवाई होत नसेल तर शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहोत जय हिंद जय महाराज सुनील गोपाळ उभे हा समाजकंटक हा जो व्यक्ती आहे यांनी महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्यावर जे काही सोशल मीडियावर जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे अशा पद्धतचं वक्तव्य महापुरुषांवर जर का केलं गेलं तर ते सर्व समाजासाठी हानिकारक आहे शांततेच्या दृष्टीने असे वक्तव्य अशा पोस्ट समाज मीडियावर जे काही आता चालू आहेत किंवा सोशल मीडिया एवढा काही म्हणजे पुढे गेलेला आहे की तो महापुरुषांवर पण असे काही समाजकंटक आहेत ते तिथं आपले कमेंट्स वगैरे हे करतात वास्तविक पाहता सोशल मीडिया हा <coughs> जेवढा चांगला आहे त्याच्यापेक्षा जास्त वाईट आहे असं मी जाहीर सांगतो आणि हा जो सुनील गोपाळ उबे हा जो समाजकंटक आहे याला शासनाने तातडीने लवकरात लवकर दाक्ष्या करावी असं आमच्या तालुक्याच्या वतीने सर्व धनगर समाज सर्व समाज बांधव इतर समाज सर्व समाजाच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध करतो सुनील उबे नामक रक्त नालायक व्यक्तिमत्व हो जे पृथ्वीवर मनुष्य एवित जन्माच्या लायकीचं नाही त्याने अहिल्यादेवी आमच्या दैव सर्वांचा देवत म्हणजे एका धनगर समाजाची ती व्यक्ती नव्हती संपूर्ण समाजाचे ते व्यक्तिमत्व होतं त्या स्त्रीवर त्यांना असं नालायकानं उद्गार काढलं आहे तर त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी या ठिकाणी तो जाईल त्याला आम्ही पकडून सफळला तर पुरुष पोलीसकडे आणून देऊ आणि शिक्षा ही झालीच पाहिजे पुन्हा पुन्हा सांगतो की त्याला शिक्षा झालीच पाहिजे काल रात्री फेसबुकच्या माध्यमातून राजमाता अहिल्यादेवी यांच्यावर एका नराधमाने अतिशय अश्लील भाषेत कमेंट केली ती कमेंट इतकी निंदनीय आहे की ती वाचल्यानंतर एकदम आपलं रक्त पेटून उठते आणि राजमाता ह्या काही एकट्या धनगर समाजासाठी नाही तर या संपूर्ण भारतातील जेवढेही बहुजन लोक आहेत या सर्वांच्या त्या राजमाता आहेत आणि अशा राजमातेवर अशी निंदनीय टीका होणे हे खूप आमच्यासाठी हानिकारक आहे आज सरपंच महासंघाच्या वतीने आम्ही अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना निवेदन सादर केलं त्यांना त्या उभेला अटक झालेली आहे परंतु अटकेवर न थांबता त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे यासाठी आम्ही आज निवेदन दिलं जर त्यावर कठोरात कठोर शिक्षा झाली नाही तर राज्यातील सर्व सरपंच मंडळी आम्ही निश्चितच मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करू एवढेच मी याप्रसंगी बोलतो थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र